काल रात्री आमच्या जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका चार वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या बी एस एन एल टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला, त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीपातीचे जव्हारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतोय, तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागले का समाजात ही जी वाढती विकृती आहे, ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत. मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही. आणि मग ह्याच्यातनंच समाजात भ्रूण हत्येसारखे प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं, त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं. आणि ह्या विकृतीकडे जाणारा समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे. आज मला अभिमान वाटतो जव्हारच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या बालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचा निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अतिदक्ष राहून सर्व प्रकारची कारवाई, कठोरात कठोर कारवाई करावी अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची विनंती.